धुळीने भरलेला तो रस्ता शहराच्या गर्दीच्या मधोमध होता. ट्रक, मोटारी, लोकांची चढाओढ, सिग्नलवर वाजणारे हॉर्न. आणि त्या सगळ्या गोंगाटात एक माणूस रस्त्याच्या कोप्यावर बसला होता. त्याचे कपडे फाटलेले, केस अस्ताव्यस्त, चेहरा काळवंडलेला आणि हातात एक जुनी, गंजलेली वाटी. लोक त्याच्या जवळून जात होते. काहींनी त्याच्याकडे पाहिलंही नाही, काहींनी थोडे पैसे टाकले, काहींनी तुच्छतेने नजरेने मोजलं. तो माणूस म्हणजे गोविंद. एकेकाळी गावात शेतकरी होता, पण नशिबाने त्याला शहराच्या रस्त्यावर आणून बसवलं होतं. त्याच्या मनात एकच विचार सतत घुमत होता. माझं आयुष्य असंच संपणार का? देवाने मला काही दिलं नाही. माझं नशीबच खराब आहे. तो रोज त्या वाटीत काही नाणी गोळा करत असे आणि त्याच्यावर दिवस काढत असे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांच्या दयेवर जगणं त्याचं रोजचं आयुष्य झालं होतं. गोविंद एकेकाळी मेहनती शेतकरी होता. त्याच्या गावात लोक त्याला आदराने गोविंद भाऊ म्हणत. पण एका वर्षी मोठं दुष्काळ पडलं. पिकं करपली, जनावरं मेले आणि कर्ज वाढलं. त्याने शेती विकून शहरात नोकरी शोधायचा प्रयत्न केला, पण शिक्षण नव्हतं. शेवटी एकामागोमाग अपयश येत राहिलं आणि एक दिवस तो रस्त्यावर आला. त्याचं मन तुटलं. देवा, मी काय एवढं पाप केलं होतं? तो नेहमी स्वतःला आणि नशिबाला दोष देत असे. एका दुपारी, जेव्हा उन्हाम माथ्यावर आली होती, तेव्हा एक साधारण पण शांत चेहऱ्याचा माणूस त्या रस्त्याने चालत येत होता. तो सूटमध्ये नव्हता, पण त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास चमकत होता. त्याने गोविंदच्या वाटीत नाणी टाकली नाही, पण थोडं थांबून विचारलं, भाऊ, तुम्ही रोज इथेच बसता का? गोविंदने निरुत्साहाने उत्तर दिलं, हो साहेब. काय करणार, नशीब फाटलंय. तो माणूस स्मितहास्य करत म्हणाला, नशीब फाटत नाही भाऊ, विचार फाटतात. नशीब बदलायचं असेल तर आधी विचार बदलावे लागतात. गोविंद हसला. ते सांगायला सोपं आहे, पण पोटाची भूक भागवायला विचार कामी येत नाहीत साहेब. तो माणूस बसला आणि म्हणाला, मी तुला एक गोष्ट सांगतो. एक माणूस रोज मंदिरासमोर भीक मागायचा. एके दिवशी देवाच्या मूर्तीखाली एक पाटी दिसली, तू मागणं थांबव, मी देणं सुरू करेन. त्या माणसाने विचार केला, असं कसं शक्य आहे? पण दुसऱ्या दिवशी त्याने ठरवलं की तो मागणार नाही. दिवस गेला, पण संध्याकाळी त्याला एखाद्या दुकानात छोटं काम मिळालं.
थोडा वेळ गेला, त्याची मेहनत दिसू लागली आणि त्याचं आयुष्य बदललं. गोविंदने विचारलं, म्हणजे तुम्ही म्हणता की मीही असं काही करू शकतो? हो, नक्कीच. फक्त तू विचार बदल. स्वतःला भिकारी न समज. तू मेहनती आहेस, फक्त तुझ्या मनाने हार मानली आहे. त्या माणसाचं नाव होतं रमेश, एक यशस्वी व्यावसायिक, पण पूर्वी तोही गरीब होता. त्याने गोविंदला एक पत्ता दिला. उद्या या पत्त्यावर ये, मी तुला थोडं काम देईन. पण अट अशी, तू आजपासून भिकारी ही ओळख विसर. गोविंदने त्या पत्त्याकडे पाहिलं. डोळ्यात थोडा विश्वास आला, पण मनात अजूनही शंका होती. त्या रात्री गोविंद झोपला नाही. त्याच्या मनात दोन आवाज होते. एक म्हणत होता, हे सगळं फसवणूक आहे. तू काहीच करू शकत नाहीस. आणि दुसरा म्हणत होता, कदाचित हा देवाने पाठवलेला माणूस असेल. प्रयत्न तरी करून पहा. शेवटी त्याने ठरवलं, उद्या जाऊया. काय हरकत आहे? हरवलं तरी काय आहे माझ्याकडे? दुसऱ्या दिवशी सकाळी तो थोडं धुवून, केस नीट करून पत्त्यावर गेला. ती एक लहानशी वर्कशॉप होती, लाकडाचं काम चालू होतं. रमेशने त्याला हसत पाहिलं. आलो का गोविंद भाऊ? चला, काम शिकायला सुरू करूया. त्याने गोविंदला सुरुवातीला साफसफाईचं काम दिलं. काही लोकांनी हसून पाहिलं, भिकारी काम करायला आला. पण रमेशने त्याला थांबवलं नाही. तीन दिवस गोविंद गप्प बसून काम करत राहिला. हळूहळू त्याला जाणवलं, काम करताना मन शांत होतं आणि दिवस संपल्यावर मिळणारी दोन वेळची भाकर मागून नाही तर मेहनतीने होती. त्या संध्याकाळी रमेशने विचारलं, काय वाटतंय आता? गोविंदने उत्तर दिलं, पहिल्यांदाच वाटतंय की मी जगतोय. रोजचं काम सुरू झालं. गोविंद आता साफसफाईसह थोडंफार लाकडाचं काम शिकू लागला. त्याच्या मनात एक नवा विचार रुजला, मी काही करू शकतो. तो अजूनही रस्त्याच्या कोप्यावर जात असे, पण आता भीक मागायला नाही, तर जुन्या मित्रांना सांगायला की तो आता काम करतोय. बरेच लोक त्याच्याकडे पाहून चकित झाले. रमेश रोज त्याला प्रेरणा देत असे. तो म्हणे, गोविंद, पैसा कमावणं सोपं आहे, पण विचार बदलणं कठीण आहे. तू पहिलं पाऊल टाकलंय. आता मागे फिरू नकोस.
एका संध्याकाळी गोविंदने विचारलं, साहेब, कधी कधी वाटतं की मी उशीर केला. वय गेलं. रमेश म्हणाला, सूर्य मावळला की रात्र येते, पण दुसऱ्या दिवशी तो पुन्हा उगवतो. माणूस तोच, जो पुन्हा उगवायची हिंमत ठेवतो. त्या रात्री गोविंदने ठरवलं, तो स्वतःचं आयुष्य परत उभं करणार. त्या क्षणी त्याच्या मनातली भिकारी ही ओळख संपली. तो झोपला, पण यावेळी झोप वेगळी होती, आशेची. त्याच्या हातात अजून पैसे नव्हते, पण मनात एक प्रकाश होता. मी बदलू शकतो. जग बदलायचं असेल तर आधी विचार बदलावा लागतो. माणूस गरीब पैशाने नसतो, तो गरीब होतो जेव्हा त्याचा विश्वास संपतो. गोविंद आता रोज पहाटे उठत असे. अंग धुवून, केस विंचरणं, स्वच्छ कपडे घालून तो रमेशच्या वर्कशॉपकडे निघे. काही महिन्यांपूर्वी जिथे तो भीक मागायचा, तिथून आता तो कामावर जात होता, आत्मसन्मानाने. वर्कशॉपमध्ये सुरुवातीला तो साफसफाई करत असे, पण काळानुसार त्याने लाकूड ओळखायला, करवत चालवायला आणि रंगपालिश लावायला शिकून घेतलं. त्याला कामात एक वेगळी शांतता मिळत होती. रमेश नेहमी म्हणायचा, गोविंद, माणूस तेव्हाच जगतो जेव्हा तो काहीतरी निर्माण करतो, आणि त्या वाक्याने त्याच्या मनात काहीतरी हलायचं. पूर्वी तो देवाकडे तक्रार करत असे, माझं नशीबच खराब आहे, पण आता त्याला जाणवलं होतं की देवाने कधीच दार बंद केलं नव्हतं, फक्त त्याने स्वतःच्या मनावर कुलूप लावलं होतं. तीन महिन्यात त्याचा चेहरा बदलला होता, त्यात थकवा नव्हता, आत्मविश्वास झळकत होता. एके दिवशी रमेश म्हणाला, गोविंद, पुढच्या आठवड्यात ग्राहकासाठी एक टेबल बनवायचा आहे. तू तयार आहेस का? तो घाबरला, मी पण अजून शिकतोय ना साहेब. रमेश म्हणाला, म्हणूनच संधी देतोय. चुकशील, पण शिकशील. गोविंदने पहिल्यांदाच स्वतःच्या हातांनी काही बनवलं. सहा दिवस मेहनत करून त्याने टेबल तयार केलं. ते परिपूर्ण नव्हतं, पण मजबूत होतं. ग्राहकाने हसून कौतुक केलं, छान आहे. त्या क्षणी गोविंदच्या डोळ्यात पाणी आलं. आयुष्यात पहिल्यांदा त्याच्या श्रमाचं कौतुक झालं होतं. रमेशने खांद्यावर हात ठेवून म्हटलं, हेच आहे देवाचं वरदान, तू स्वतःवर विश्वास ठेवला. त्या दिवसानंतर गोविंद बदलला. आता तो फक्त काम करत नव्हता, तर इतरांना प्रेरणा देत होता. वर्कशॉपमध्ये आलेल्या नवख्या मुलांना तो सांगायचा, चुका होतात, पण त्या आपल्याला मजबूत करतात.
माणूस हरतो तेव्हा नाही जेव्हा तो पडतो, तर जेव्हा उठायचं थांबवतो. हळूहळू त्याचं काम गावभर प्रसिद्ध झालं. लोक त्याचं नाव घेऊन फर्निचर मागवू लागले. एका रविवारी तो आपल्या जुन्या गावात गेला. गावातल्या लोकांनी त्याला पाहून आश्चर्याने विचारलं, गोविंद भाऊ, तुम्ही तुम्ही तर शहरात भीक मागत होता ना? तो फक्त हसला आणि म्हणाला, हो, पण आता मी माझ्या हाताने कमावतो. त्याने जुनं शेत पाहिलं, ते कोरडं होतं, पण त्याच्या डोळ्यात आशेचं पाणी होतं. मी पुन्हा या जमिनीला हिरवं करीन, त्याने ठरवलं. काही दिवसांनी रमेशने त्याला एक प्रस्ताव दिला, तू आता माझा कामगार नाहीस, माझा भागीदार आहेस. आपण दोघं मिळून नवीन वर्कशॉप सुरू करू. गोविंदने नम्रपणे मान डोलावली. त्यांनी एकत्र नवचैतन्य फर्निचर नावाचं वर्कशॉप सुरू केलं. उद्घाटनाच्या दिवशी गोविंद शांतपणे त्या रस्त्याच्या कोप्यावर गेला जिथे तो एकेकाळी भीक मागायचा. त्याने तिथे एक छोटा फलक लावला, इथे एकेकाळी भिकारी बसायचा, आज इथे विश्वास उभा आहे. लोक थांबून तो फलक वाचत, काहींच्या डोळ्यात पाणी येई. गोविंदने हसून म्हटलं, ज्याने विचार बदलला त्याने नशीब बदललं. आता त्याचं जीवन पूर्णपणे बदललं होतं. तो स्वतः कमावत होता, इतरांना काम देत होता आणि सर्वात मोठं, त्याचा आत्मविश्वास परत आला होता. संध्याकाळी घरी जाताना तो छोट्या मुलांना समजावत असे, कधीच म्हणू नका की माझं नशीब वाईट आहे, कारण नशीब बदलतं तेव्हा जेव्हा माणूस स्वतःला बदलतो. त्याचं वर्कशॉप हळूहळू वाढलं, नवीन ऑर्डर्स येऊ लागल्या, लोक त्याचं नाव आदराने घेत. पण तरीही तो नम्र होता. दर महिन्याला तो काही रक्कम गरीब मुलांच्या शिक्षणासाठी देई. त्याला माहीत होतं, मीही एकेकाळी अंधारात होतो आणि कोणीतरी माझ्यासाठी दिवा लावला. आता माझी वेळ आहे. एका रात्री रमेश त्याच्याशी गप्पा मारत म्हणाला, गोविंद, तू माझ्यासाठी प्रेरणा आहेस. मी तुला काम दिलं, पण तू स्वतःला नवं आयुष्य दिलंस. गोविंदने स्मितहास्य केलं आणि उत्तर दिलं, साहेब, आपण मला विचार बदलायला शिकवलं. बाकी सगळं देवाने दाखवलं. त्या रात्री तो छताकडे पाहून विचारात गेला. त्याला जाणवलं की आयुष्य खरंच सुंदर आहे, फक्त आपण त्याकडे योग्य नजरेने पाहायला हवं. दुसऱ्या दिवशी सकाळी तो पुन्हा कामावर लागला, त्याच जोमाने, त्याच श्रद्धेने. आता त्याचं काम त्याची पूजा झाली होती. त्याच्या वर्कशॉपमध्ये लावलेला बोर्ड सर्वांना आठवण करून देत होता, विचार बदलला की आयुष्य बदलतं.
नवचैतन्य फर्निचर आता शहरात ओळखलं जाऊ लागलं होतं. गोविंद आणि रमेश दोघे मिळून प्रामाणिकपणे काम करत होते. दिवसागणिक ग्राहक वाढत होते, पण त्याचबरोबर जबाबदारीही. गोविंद आता फक्त कामगार नव्हता, तो मालक होता आणि त्याला हे समजायला वेळ लागला नाही की मालक होणं म्हणजे केवळ पैसा कमावणं नाही, तर लोकांना साथ देणं, प्रेरणा देणं आणि संकटात स्थिर राहणं. सुरुवातीच्या काही महिन्यात काम सुरळीत चाललं, पण नंतर अडचणी येऊ लागल्या. काही ऑर्डर्स उशिरा पूर्ण झाल्या, काही ग्राहकांनी पैसे थकवले आणि काही कामगारांनी दुसरीकडे नोकरी धरली. वर्कशॉपवर आर्थिक ताण येऊ लागला. रमेशला काळजी वाटू लागली, पण गोविंद शांत होता. तो म्हणाला, साहेब, आपण भीक मागितली होती, ते दिवस आठवा. आपण जिवंत राहिलो ना? मग हे संकट काय आहे? हे तर फक्त परीक्षेचं पान आहे. त्याच्या डोळ्यात आत्मविश्वास होता. रमेश म्हणाला, तुझा आत्मविश्वासच मला पुढं नेतो रे. गोविंदने कामगारांना एकत्र बोलावलं आणि म्हणाला, आपण चुका केल्या, पण आता त्यातून शिकायचं. जो थांबतो तो हरतो. चला पुन्हा उभं राहूया. त्याने सर्वांना प्रेरित केलं. त्यांनी रात्रंदिवस काम करून अपूर्ण ऑर्डर्स पूर्ण केल्या. काही ग्राहकांनी परत विश्वास दाखवला. त्या काळात गोविंदला समजलं, नेतृत्व म्हणजे आज्ञा देणं नाही, तर लोकांच्या भीतीतून विश्वास निर्माण करणं. एक दिवस एक कामगार त्याच्याकडे आला आणि म्हणाला, गोविंद भाऊ, आम्हाला वाटायचं तुम्ही फक्त मालक आहात, पण तुम्ही आमच्यासारखंच घाम गाळता. म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत. त्या शब्दांनी गोविंद भावूक झाला. त्याने त्या दिवशी ठरवलं, तो वर्कशॉपमधील प्रत्येक माणसाला कुटुंबासारखं वागवेल. त्याने नवनवीन गोष्टी शिकायला सुरुवात केली. मार्केटिंग, डिझाईन आणि ग्राहकांशी संवाद कसा साधायचा हेही त्याने आत्मसात केलं. थोड्याच काळात नवचैतन्य फर्निचर शहरातील लोकप्रिय ब्रँड झाला. पण गोविंदला इथेच थांबायचं नव्हतं. त्याचं स्वप्न मोठं होतं. मी प्रत्येक गरीब माणसाला सांगायचं आहे की गरिबी ही शेवट नाही. एका दिवशी शाळेतील शिक्षकांनी त्याला बोलावलं मुलांना प्रेरणा देण्यासाठी. गोविंद पहिल्यांदा मंचावर उभा राहिला. त्याने साध्या शब्दांत सांगितलं, मी एकेकाळी रस्त्यावर भीक मागायचो. पण आज मी इथे आहे कारण मी विचार बदलला.
देव तुम्हाला देतो, पण तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. मुलांच्या डोळ्यात आश्चर्य आणि प्रेरणा दोन्ही दिसत होती. त्या दिवसानंतर गोविंद फक्त एक व्यावसायिक राहिला नाही, तर एक प्रेरणादायी वक्ता झाला. अनेक संस्थांमध्ये तो जाऊन सांगू लागला, मी काही वेगळं नाही, फक्त माझी दृष्टी वेगळी आहे. त्याचं नाव हळूहळू प्रसिद्ध झालं. वृत्तपत्रात त्याची मुलाखत छापली गेली, भिकाऱ्यापासून उद्योगपतीपर्यंतचा प्रवास. पण त्या प्रसिद्धीने त्याचा स्वभाव बदलला नाही. तो अजूनही नम्र होता आणि रोज सकाळी कामगारांसोबत चहा पित असे. एकदा मात्र मोठं संकट आलं. वर्कशॉपला लागलेल्या छोट्या आगीत काही सामग्री आणि ऑर्डर्स जळून गेल्या. मोठं नुकसान झालं. रमेश घाबरला, गोविंद, आता काय करू? गोविंद शांतपणे म्हणाला, देवाने पुन्हा आपल्याला शून्यावर आणलं म्हणजे नवं काहीतरी घडवायचं आहे. त्याने सर्वांना एकत्र केलं आणि सांगितलं, आपण पुन्हा बांधू. पण यावेळी फक्त वर्कशॉप नाही, तर स्वप्न बांधू. सर्वांनी मिळून पुन्हा काम सुरू केलं. काही दिवसात त्यांनी नवीन जागा घेतली आणि तिथे आणखी मोठं वर्कशॉप उभारलं. आता नवचैतन्याचं नवीन रूप सगळ्यांना आश्चर्यचकित करणारं होतं. लोक म्हणू लागले, गोविंद म्हणजे चालतंबोलतं उदाहरण आहे की हार मानणं कधीच पर्याय नसतो. हळूहळू त्याने गावाकडची शेतीही परत विकत घेतली. त्याने त्या कोरड्या जमिनीवर पाणी आणलं, झाड लावली आणि तिथं गरीब शेतकऱ्यांसाठी एक छोटं प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. त्याचं नाव ठेवलं विश्वास केंद्र. तिथं तो रोज म्हणे, मी शिकलेला नाही, पण आयुष्याने मला शिकवलं, विचार बदलला की जीवन बदलतं. शेकडो लोक त्याच्याकडून प्रेरणा घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करू लागले. गोविंद आता केवळ एका वर्कशॉपचा मालक नव्हता, तर लोकांच्या मनात आशेचा किरण होता. एका पत्रकाराने विचारलं, तुमच्या यशाचं रहस्य काय? तो हसून म्हणाला, मी हार मानली नाही, कारण मला विश्वास होता की माझ्या आत अजून काही शिल्लक आहे. त्या दिवशी संध्याकाळी तो जुन्या रस्त्यावर गेला जिथे तो पहिल्यांदा रमेशला भेटला होता. तिथे उभं राहून त्याने आकाशाकडे पाहिलं आणि म्हटलं, देवा, तू मला श्रीमंती दिलीस, पण त्याहून मोठं वरदान दिलंस, स्वतःवर विश्वास ठेवण्याची ताकद. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. काही क्षण शांततेत तो उभा राहिला आणि मग पुन्हा आपल्या कामाकडे निघाला, कारण त्याच्यासाठी प्रवास अजून संपलेला नव्हता. वर्षानुवर्षे उलटली. नवचैतन्य फर्निचर आता फक्त शहरातच नाही तर राज्यभर प्रसिद्ध झालं होतं.
गोविंदच्या हातांनी तयार झालेलं फर्निचर आता मोठ्या हॉटेल्समध्ये, ऑफिसमध्ये आणि श्रीमंतांच्या घरात शोभू लागलं होतं. पण गोविंदला त्या प्रसिद्धीचा गर्व नव्हता. तो अजूनही सकाळी सर्वात आधी वर्कशॉपमध्ये येत असे, झाडू मारत असे आणि कामगारांशी हसून गप्पा मारत असे. त्याच्या चेहऱ्यावर आता वयाचं थोडं सावट दिसत होतं, पण डोळ्यांतली चमक अजूनही तितकीच जिवंत होती. तो म्हणायचा, संपत्ती वाढवता येते, पण मूल्य निर्माण करायला मन मोठं होणं लागतं. एका दिवशी त्याच्याकडे त्याचा मुलगा सागर आला, जो शहरात शिकून आला होता. सागर म्हणाला, बाबा, आता कंपनीचं नाव मोठं झालं आहे. आपण ऑनलाईन व्यवसाय सुरू करूया, नवी बिल्डिंग करूया. जगाला कळू दे की नवचैतन्य म्हणजे फक्त फर्निचर नाही, तर एक विचार आहे. गोविंद हसला आणि म्हणाला, माझा विचार जगाला सांगायचा तर आधी स्वतःला विचार, आपण त्या विचारावर जगतो का? सागर थोडा शांत झाला. पण काही दिवसांनी त्याने वडिलांच्या शिकवणीप्रमाणेच कामाला नवी दिशा दिली. सोशल मीडियावर गोविंद सर यांचे व्हिडिओ, मुलाखती, प्रेरणादायी भाषणं लोकांना भावू लागली. हजारो तरुणांनी त्याच्याकडून प्रेरणा घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू केला. काहीजण म्हणू लागले, गोविंद सर आमचं आयुष्य बदललं. पण प्रत्येक प्रवासाचा एक टप्पा असतो. गोविंद आता थकायला लागला होता. एक संध्याकाळी तो वर्कशॉपच्या एका कोप्यात बसून जुन्या खुर्चीकडे पाहत होता, तीच खुर्ची ज्यावर तो पहिल्यांदा रमेशसोबत बसला होता. त्या आठवणी त्याच्या डोळ्यांसमोर फिरू लागल्या. रस्त्यावरील भीक, पहिलं काम, पहिला ग्राहक, पहिलं नुकसान आणि ती पहिली आशेची किरण. रमेश आता वयस्कर झाला होता आणि गोविंदसोबत त्याची जुनी मैत्री अजूनही तशीच होती. रमेशने जवळ येऊन विचारलं, काय रे गोविंद, आज इतका शांत का? गोविंद म्हणाला, साहेब, मी विचार करत होतो, आपण ज्या विचाराने सुरुवात केली तो विचार आज किती लोकांच्या मनात जगतोय. हेच खरं धन आहे. रमेश म्हणाला, हो, आणि तुझ्या नावाने किती लोक उभं राहत आहेत ते बघ. काही महिन्यांनंतर गोविंदने आपला बहुतांश वेळ विश्वास केंद्रात देण्यास सुरुवात केली. तिथं तो गरीब आणि बेरोजगार तरुणांना शिकवू लागला. हाताचं कौशल्य, व्यवसायाचं धैर्य आणि विचाराचं सामर्थ्य. तो नेहमी म्हणायचा, गरिबी म्हणजे पैशांचा अभाव नाही, ती म्हणजे विचारांचा अभाव. एक दिवस एक तरुण त्याच्याकडे आला आणि विचारलं, सर, तुम्ही इतक्या अडचणींमधून बाहेर कसे पडलात? गोविंद शांतपणे म्हणाला, मी स्वतःवर दया करणं थांबवलं आणि स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात केली.
त्या शब्दांनी अनेकांच्या आयुष्यात नवं उजाडलं. त्याचं आरोग्य मात्र आता ढासळू लागलं होतं. डॉक्टरांनी विश्रांती घ्यायला सांगितली, पण तो म्हणायचा, मी थांबलो तर माझं मन शांत राहणार नाही. शेवटच्या काही दिवसात तो आपल्या जुन्या वर्कशॉपमध्येच बसायचा. त्या लाकडाच्या सुगंधात, त्या आवाजात त्याचं आयुष्य गुंफलेलं होतं. एक दिवस सागर आणि सर्व कामगार त्याच्याजवळ आले. गोविंदने हसून म्हटलं, माझं आयुष्य म्हणजे एक संदेश आहे, स्वतःवर विश्वास ठेवा. मी काही मागे सोडत नाही, कारण मी विचार मागे ठेवतो आहे. त्या रात्री तो शांतपणे झोपला आणि पुन्हा उठला नाही. दुसऱ्या दिवशी संपूर्ण शहर थबकलं. भिकाऱ्यापासून प्रेरणादायी नेत्यापर्यंतचा प्रवास संपला अशी बातमी आली. पण प्रत्यक्षात तो संपला नव्हता, कारण गोविंदचा विचार अजूनही जिवंत होता. सागरने पुढे वर्कशॉपचं नेतृत्व घेतलं आणि गोविंद फाउंडेशन स्थापन केलं. त्या फाउंडेशनचा उद्देश होता प्रत्येक गरीब तरुणाला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवणं. दरवर्षी गोविंदच्या स्मृतिदिनी विश्वास दिन साजरा केला जाऊ लागला. हजारो लोक येऊन म्हणत, तो माणूस गेला, पण त्याने आमचं जीवन बदललं. एका दिवशी सागर त्या जुन्या रस्त्यावर गेला जिथे त्याच्या वडिलांनी आयुष्याची नवी सुरुवात केली होती. तिथं एक गरीब मुलगा बसला होता. त्याच्या हातात एक लाकडाचा तुकडा होता. सागरने विचारलं, काय करतोयस बाळा? तो म्हणाला, मी खुर्ची बनवतोय. माझे बाबा सांगतात, काम छोटं नसतं, विचार छोटा असतो. सागर हसला आणि आकाशाकडे पाहून म्हणाला, बाबा, तुझा विचार अजूनही जिवंत आहे. त्या क्षणी वारा हलका वाहू लागला, जणू गोविंदचा आत्मा त्या हवेत मिसळला होता. तो विचार, ती प्रेरणा आणि ती नवी दृष्टी आता हजारो लोकांच्या हृदयात रुजली होती. गोविंद गेला, पण नवचैतन्य हे नाव आता एका ब्रँडपेक्षा जास्त होतं. ते एक आंदोलन झालं होतं, विचारांचं, स्वप्नांचं आणि बदलाचं.